नमस्कार, गीताज व्हेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मस्त साबुदाणा भिजत न घालता त्याची घट्टसर खीर कशी करायची ते पाहूयात.
त्यासाठी पातेल्यात एक चमचा साजूक तूप गरम करून घ्यायचं.
आता इथे तूप गरम झाले की यात पाव वाटी बारीक साबुदाणा घ्यायचा, तो यामध्ये एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचा. गॅस मध्यम आचेवर ठेवून छान असा खरपूस भाजून घ्यायचा. इथे हा दोन मिनिटं छान असा मध्यम आचेवर भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे एका वाटीत काढून घ्यायचं. आता साबुदाणा थंड करून घ्यायचा. आता इथे साबुदाणा छान थंड झालेला आहे. असा नखावर फोडला की लगेचच फुटतो, इतपत छान असा भाजून घ्यायचा. आता हा मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घ्यायचा आहे. आता यातच थोडेसे पिस्ता आणि बदाम टाकून हे बारीक वाटून घ्यायचं. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तर हे जाडसर वाटून घ्यायचे. तर इथे छान असं वाटून झालेलं आहे. आता इथे पातेल्यात अर्धा लिटर साई सकट दूध घ्यायचे. इथे हे दूध मी उकळून थंड करून घेतलेलं आहे. आता यातच एक वाटी पाणी घालायचं. आता या दुधात आपण ही वाटलेली भरड टाकून घ्यायची. आता हे वाटलेला साबुदाणा यात टाकून झालाय. आता हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता ही भरड व्यवस्थित अशी सर्व मिक्स करून झालेली आहे. आता हे गॅसवर उकळायला ठेवायचं. आता यात थोडेसे मनुका टाकायचा. आता तीन ते चार मिनिटं ही खीर मी सतत हलवत उकळून घेतली आहे. आता इथे थोडीशी उकळी आली आहे. आता यात साखर टाकायची. तर इथे ह्या चमच्याने मी चार चमचे साखर घेतली आहे. ही सर्व यात टाकायची.
आणि आता पुन्हा व्यवस्थित अशी साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आणि आणखी दोन ते तीन मिनटं ही खीर शिजून द्यायची. खीर सतत हलवत राहा, नाहीतर खाली साबुदाणा चिटकू शकतो. आता इथे फुल गॅस करून हे छान असं उकळून घेतलं आहे. आता गॅस पूर्णपणे स्लो करायचा.
तर इथे तुम्ही पाहू शकता खीर किती मस्त अशी घट्ट झालेली आहे.
आता यात विलायची पावडर टाकायची, अर्धा चमचा. आणि आता ही पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
तर अशा पद्धतीची खीर तुम्ही कधी बनवली आहे का? जर नसन केली तर नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा.
तर इथे आपली मस्त साबुदाणा भिजत न घालता घट्टसर अशी खीर तयार झाली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा.
पुन्हा भेटू.